नमस्कार मित्रांनो, आपल्या Satara Agro machinery सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ बघतच असतात नेहमी, पण आता नवीन अपडेटमध्ये टोकन यंत्राचा व्हिडिओ, ते बी स्वस्त दरात आणि डिस्काउंट ऑफर आणि सबसिडी बी या टोकन यंत्राला मिळणार आहे. महाराष्ट्रात असा डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण क्वालिटी बी आपल्याकडे आहे, सबसिडी बी आहे आणि वरून डिस्काउंट बी आहे मित्रांनो. तर हे आपलं Satara Agro machinery कुठं आहे? पुणे बँगलोर हायवेला Satara Agro machinery सर्व्हिस रोडला, आपल्या पुणे आणि पुण्याला जाणाऱ्या सर्व्हिस रोडला Satara Agro machinery आहे. आणि विविध मशिनरी टेक्नॉलॉजीनं तयार केलेल्या मशिनरी आहे, त्या टोकन यंत्र आहे, ब्रश कटर आहे, चेनसो आहे. नेहमी व्हिडिओ आम्ही दाखवतच असतो तुम्हाला. आणि आता हा डिस्काउंट ऑफर फक्त तुमच्यासाठी, फक्त एका महिन्यासाठी, पुढच्या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत हा डिस्काउंट असणार आहे मित्रांनो. आता पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना, छोट्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं हे टोकन यंत्र आहे. टोकन यंत्रामध्ये मित्रांनो प्रकार भरपूर आहे, ती काय क्वालिटी आहे, काय किंमत आहे, सगळं माहिती घेणार आहे आपण. तर आता ह्याची किंमत अगोदर टोकन यंत्र आपण बघणार आहे. खत बीवाला बी टोकन यंत्र आहे आपल्याकडं आणि दुसरं नुसतं बीवाला बी टोकन यंत्र आहे. 3 ते 4 कंपनीचे आपल्याकडे टोकन यंत्र आहे. स्टॅनेज पॉवरचं टोकन यंत्र आहे आणि सगळ्याला सबसिडी अप्रुव्हल म्हणजे सबसिडी आहे, टेस्टिंग केलेल्या मशीन आहे त्या त्याच्याबरोबर. तर मित्रांनो, हे आपलं किसान टूल्स कंपनीचं हे टोकन यंत्र आहे आणि टोकन यंत्राला मित्रांनो 2 वर्ष वॉरंटी देणार आहे आपण. तर मित्रांनो, ह्या टोकन यंत्राला हे टिनलेस स्टीलचं दात दिलेलं आहे. ते टिनलेस स्टीलचं दात आहे, 12 दातीमध्ये हे टोकन यंत्र आहे. तुम्हाला ॲडजस्टेबल करण्यासाठी ह्याचं सर्व किट आपण बॉक्समध्ये बघणार आहे. आणि इथं मित्रांनो ह्या टोकन यंत्राला प्लेट दिलेली आहे, त्यामुळे तुमचं लवकरात लवकर खराब होत नाही. आणि सगळं ही प्लेटिंग केलेलं सगळं मटेरियल आहे आणि हातात बी मूठ चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहे त्या. आणि सर्व आणि त्याच्याबरोबर स्पेअर पार्ट बी आपण सगळं जे ज्या लागणार आहे त्या तुमचं मागं पुढं प्रॉब्लेम येणार नाही, त्या खराब होणार नाही, त्या ते बी ह्याच्याबरोबर देणार आहे. ही गबरूचं टोकन यंत्र आहे, 16 दाती आहे आणि 16 दाते जे कोण मका बिका किंवा कमी अंतरावर पेरण्यासाठी हे गबरूचं आपल्याकडे टोकन यंत्र आहे. हे बी सबसिडीमध्ये टोकन यंत्र आहे. ही किसान टूलचं मशीन आहे, जे मार्केटमध्ये चांगल्याच क्वालिटीमध्ये चाललेलं आहे आता सध्या. ह्याची बी किंमत सांगणार आहे आपण. आणि ही मित्रांनो खत बीवालं टोकन यंत्र आहे, ह्याला डबल दात येतात. डबल दातात दिल्यामुळं ह्याला तुम्हाला खत बी बी ह्याला चालवू शकतं. आणि हे बी एकदम दणकट आहे, दोन्ही साईडला इथं पेटे दिलेले आहेत त्या. दुसरं बी आपल्याकडे टोकन यंत्र आहे खतबीवालं, इथं पेटी येते व्हाईट कलरची, ते बी मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. आता मित्रांनो ह्याची किंमत किती होणार आहे आणि सबसिडी किती मित्रांनो? तर मित्रांनो ह्याला 5800 रुपये सबसिडी गव्हर्नमेंटची आहे. गव्हर्नमेंटची प्रोसेस कशा पद्धतीने केली जाते, तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं, ते सबसिडीचा फॉर्म तुम्हाला पूर्णपणे भरून देणार आहे ते.
कशा पद्धतीनं. आणि फॉर्म भरल्यानंतर मशीन तुम्ही खरेदी करायची असेल तर सबसिडीत नाव आल्यानंतर तुम्ही खरेदी करायचे आहे, त्याला 5800 रुपये सबसिडी आहे. कशा पद्धतीनं आहे तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा, संपूर्ण तुम्हाला माहिती सर्व मिळतील कशा पद्धतीने सबसिडी मिळणार आहे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला. आणि हे मशीन तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार आहे. ट्रान्सपोर्टचे चार्जेस वेगळे लागणार, ट्रान्सपोर्टचे चार्जेस 100, 150, 200 रुपये लागतात एका मशीनला. तर मित्रांनो ह्याची किंमत बघूया. तर मित्रांनो ह्याची किंमत मार्केटला 7,500 रुपये विकली जाते. तर हे मशीन फक्त 6,500 रुपयामध्ये आपल्याकडे आहे. याला 2 वर्षाची वॉरंटी आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे आणि एकदम दणकट मशीन आहे. ही गबरूचं मशीन मित्रांनो 16 दाते आहे, 16 दाते आहे. ती आपल्याकडे 8,500 रुपये ह्याची किंमत आहे. त्याला ही 2 वर्षाची वॉरंटी आपण दिलेली आहे. मित्रांनो हे 5,500 रुपयावालं मशीन आहे. फक्त 5,500 रुपयेमध्ये मार्केटला ह्याची 6,500 रुपये किमतीला मशीन विकतात. फक्त 5,500 रुपयामध्ये हे मशीन विकणार आहे. आणि त्या 5,500 रुपयाचा बॉक्स बी आपण कशा पद्धतीनं काय काय सामान येतं सर्व दाखवणार आहे. आणि हे स्टॅनीचं खत बिवालं मशीन आहे, फक्त तुम्हाला 7,500 रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला कुठं पाहिजे असेल डिलिव्हरी तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार आहे ह्याला. तर आपण 6,500 5,500 रुपयामध्ये काय काय कोणतं कोणतं सामान मिळणार आहे ते सगळं मशीन चेक करू आपण. 5,500 रुपयामध्ये जे मशीन आपण 5,500 रुपयामध्ये टोकन यंत्र काढलेलं आहे त्याबरोबर काय काय सामान आहे ते आपण बघूया. ही तुम्हाला कमी जास्त अंतर कमी जास्त करण्यासाठी ह्याला प्लेटा दिलेल्या आहेत, त्या एकदम दणकट आहे. त्याला 1 वर्ष मित्रांनो गॅरंटी देणार आहे 5.5ला बी आपण. त्याच्याबरोबर व्हील आपण एक्स्ट्रा जे येतात ते दिलेले आहेत. ह्याच्या टूल बॉक्स, मोठा स्क्रूड्रायव्हर, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्याच्याबरोबर. ह्या डबल स्प्रिंग लागते त्या. त्याचा मशीन खरेदी केल्यानंतर त्याचा व्हिडिओ कशा पद्धतीने फिटिंग करायचा ते बी मिळणार आहे तुम्हाला. ही चाक आहे, चाक बी चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर व्हील बी आतमध्ये किती व्हील आहे ते सगळी सांगा बरं, सगळी व्हील किती आहे ते त्याचे. एक व्हील खाली टाका, एक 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 2 3 4 5 6. आणि हे मॅन्युअल मित्रांनो, सातवं व्हील बी आहे, हे मॅन्युअल आहे आपलं. आणि इथं व्हील किती आहे ती बघा. असू दे पुढं. मित्रांनो इथं व्हील दिली ती 8 झाली, ही 9, ही 10, 11, 12 व्हील त्याच्याबरोबर मित्रांनो दिलेली आहे ती. आणि पूर्णपणे हे जे पायपा बी ह्याच्याबरोबर ते आहे, त्या पायपा बी आपण दिलेल्या आहे त्या. आणि मित्रांनो, हे गव्हर्नमेंट टेस्टिंगवालं मॉडेल आहे आपल्याकडं, गव्हर्नमेंट टेस्टिंगवालं मॉडेल आहे. आणि हे फक्त तुम्हाला 5,500 रुपयामध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि जर खरेदी करायचं असेल तर फक्त 1,000 रुपये तुम्हाला भरायच्यात आणि मशीन तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यानंतर बाकीचं पेमेंट भरायचं आहे आणि मशीन तुमच्या ताब्यात घ्यायचं आहे. तुम्हाला जर 6,500वालं मॉडेल पाहिजे असलं तर हे 6,500 रुपयेवाला आहे, त्याला 2 वर्ष गॅरंटी आहे. आणि 5,500 रुपयेवाल्याला 1 वर्ष वॉरंटी देतो आपण. वॉरंटी म्हणजे तुमचा पार्ट तुटला तर तुम्हाला ते रिप्लेसमेंट मिळणार आहे. आणि हे 7,500 8,500 रुपयेवालं 14 दाती आहे, ते देणार आहे तुम्हाला आपण 8,500 रुपयाला. आणि हे किसान टूलचं तीच मॉडेल आहे, आपण डिस्प्लेसाठी लावलेलं आहे, ते 5,500 रुपयाला आपण देणार आहे. आणि खतबिवाला पाहिजे असलं तर 7,500 रुपयाला देणार आहे. फक्त 200 रुपये ट्रान्सपोर्ट वेगळं पडतं, 150 ते 200 रुपये ट्रान्सपोर्ट वेगळं पडतं. जर तुम्ही सर्व पेमेंट दिलं मित्रांनो तर 200 ते 150 रुपये ट्रान्सपोर्ट लागणार आहे. आणि जर तुम्ही 1000 रुपये दिलं तर 300 ते 350 रुपये ट्रान्सपोर्ट तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी लागणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन डिस्काउंट, नवीन नवीन ऑफर आणि नवीन नवीन मशिनरीचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि स्क्रीनवर 3 नंबर दिलेले आहेत मित्रांनो. एक जणाने जर स्क्रीनवरचा नंबर फोन केला उचलला नाही तर दुसऱ्याला लावा, नाहीतर तिसऱ्याला लावा. त्यात सर्व तुम्हाला 3 नंबर आपण दिलेला आहे इथं. तिन्ही नंबरला तुम्ही संपर्क करा, शासकीय सबसिडीबद्दल माहिती मिळवा. हे जे मशीन कसे चालते आणि कोणत्या पिकाला आहे मित्रांनो, हे सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, कडधान्य कोणत्याही पिकाला सिंगल माणसावर 1000 रुपये तुमचं दिवसभराचं 5000 रुपयाचं काम वाचवणारं हे मशीन आहे. तुम्ही बिनधास्त मशीन खरेदी करा, क्वालिटीचं आहे, स्पेअर पार्ट उपलब्ध आहे इथं. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे च्या आजूबाजूला असेल तर सातारा ॲग्रो मशिनरीजला एक वेळेस भेट द्या. वेगवेगळ्या मशिनरी तुम्हाला बघायला मिळतील आणि डिस्काउंट ऑफर नेहमी आपल्याकडे चालत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.